नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, आपल्याला जगता आलं पाहिजे. मरता तर केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता तर केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसंही करता येतं, पण पुण्य करता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं, पण जरा झुकूनही वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आलं पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशालाही बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून आपल्याला ते जगताही आलंच पाहिजे. माऊली सांगतात, दुर्लक्ष करायला शिका. लोहाराचं दुकान बंद फिरता फिरता एक साप घुसला. तसेच तिथे किंवा सापांच्या रूपांची किंवा रुचींची कोणतीही गोष्ट नव्हती. तिथं पडलेल्या एका करवतीमुळे त्याला खूप किरकोळ जखम झाली. घाबरून सापाने मागे वळून पूर्ण ताकदीने करवतीला चावलं. सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागले. पुढे सापाने आपल्या स्वभावाप्रमाणे करवतीला स्वतःला गुंडाळून बांधून आणि गुदमरून मारण्याचा भरपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहारदादाने दुकान उघडले तेव्हा त्याला करवताभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो इतर कोणत्याही कारणास्तव नाही तर स्वतःच्या रागाचा आणि अहंकाराचा बळी पडला होता. कधीकधी अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण कालांतराने आपल्याला कळते की आपण स्वतःचे जास्त नुकसान केले आहे. कधीकधी आपल्याला चांगले जीवन जगण्यासाठी काही गोष्टींना, काही लोकांना, काही अपघातांना, कोणाच्या बोलण्याला दुर्लक्ष केले पाहिजे. स्वतःला लक्षपूर्वक दुर्लक्ष करायची सवय लावा. आवश्यक नाही की प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रियाही द्यावीच. कधीकधी आपल्या काही प्रतिक्रिया केवळ आपल्याला वेदनाच देऊ शकतात. माऊली सांगतात, भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही, आणि ज्याला विकत घेता येतं ना त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण हे सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगायला गंमत आणि देवाला किंमतही राहिलीच नसती.
कुणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये. चांगुलपणाचे ओझं वाटेल इतकं चांगलं वागू नये. कोणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये. नशिबाने जुळलेली नाती जपावी, पण स्वतःहून तोडू नये. गोड बोलणे, गोड वागणे कोणास अवघड वाटू नये. जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे ठेवूच नये. सहजच विसरून जावे सारे, झळ मनात जपू नये. नकोसे होऊन आपण इतके आयुष्य जगूच नये. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे. आपले नाव दुसऱ्यांच्या ओटी राहील इतकेच आपण काहीतरी करून नक्कीच जावे. माऊली सांगतात, फक्त तू खचू नकोस, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमवू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुठं तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, अरे तू फक्त खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे भक्ता, फक्त तू खचू नकोस. साधं सोपं आयुष्य साधं सोपं जगायचं असतं. हसावंसं वाटलं तर हसायचं, रडावंसं वाटलं तर रडायचं. बदलत्या जगासोबत आपणही थोडं बदलायचं. झोप आली की झोपायचं, जाग आली की उठायचं. पूर्ण करता येईल असं स्वप्न मात्र बघायचंच. सोप्या सुटणाऱ्या या कोड्याला अवघड का बरं म्हणायचं? साधं सोपं आयुष्य असतं, ते साधं सोपंच आपण जगायचंच असतं. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले त्यांचे आभार माना, कारण तुम्हाला मानसिक रूपाने सक्षम बनवण्यात त्यांचंच योगदान आहे. ज्यांनी तुम्हाला धोका दिला त्यांचेसुद्धा आभारी राहा, त्यांनीच तुम्हाला शहाणे व्हायला शिकवलं. ज्यांनी तुम्हाला नाकार दिला त्यांनासुद्धा धन्यवाद द्या, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही संघर्ष करण्यासाठी प्रवृत्त झालात. ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्यासाठी सुद्धा मनात चांगली भावना ठेवा, कारण तुम्हाला आत्मनिर्भर बनण्याची प्रेरणा तिथूनच मिळाली आहे. जे तुमचे पाय ओढतात त्यांच्याप्रती कृतज्ञ राहा, कारण त्यांनी तुम्हाला मजबूतीने पाय रोवणे शिकवलंय. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, अहंकार हा काटकोनासारखा नेहमी ताटपणे उभा राहणारा, दुःख हे विशाल कोनासारखे नेहमी आकाशाकडे बघणारा, नम्रता ही लघुकोनासारखी साऱ्यांचा आधार करणारी, आयुष्य ही त्रिकोणासारखे तीन अवस्था दर्शवणारी, परिवार हा चौकोनासारखा हातात हात घेऊन चालणारा, जीवन हे वर्तुळासारखे स्वप्नांभोवती तो फिरणारा. मी स्वतःला विचारलं, जीवन कसं जगावं? तेव्हा मला माझ्याच खोलीतून आवाज आला. छत म्हणालं, तू उच्च विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चल.
पाकीट म्हणालं, पैशाची बचत कर. आणि आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्यांचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. फरशी म्हणाली, जमिनीशी नेहमी तू जुळून राहा. माऊली सांगतात, विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाही, विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. स्वामी भक्त आपले कमेंटद्वारे कमेंट करतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोडही करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. कारण हा रोजचाच तो असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. स्वामी भक्तांनो, कष्टाची भाकरी गोड लागली, लुबाडायला कधी कुणाला जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ ठेवला, मुखवटा लावणे कधी जमलेच नाही. जे लाभले ते आनंदाने स्वीकारले, असमाधानी कधी राहिलेच नाही. जीवन साधे सरळ आहे. भूल थापा मारणे, खोटे बोलणे, फसवणे कधी जमलेच नाही. प्रत्येक वेळी तुमच्यासारखी प्रेमळ माणसं साथ देत आहेत. आजपर्यंत काही कमी पडलेच नाही. माऊली बोलतात, कळालेलं कळलं हे कळालेलं कळवलं की कळवल्याला आपल्याला कळायला वेळ लागत नाही. बघायला गेलं तर आयुष्य खूप सोपं असतं. जगायला गेलं तर दुःखातही सुख असतं. चालायला गेलं तर निखारेही फुलं होतात. तोंड देता आलं तर संकटही क्षुल्लक असतं. वाटायला गेलं तर अश्रूंतही समाधान असतं. पचवायला गेलं तर अपयशही सोपं असतं. हसायला गेलं तर रडणंही आपलं असतं. आणि बघायला गेलं तर आयुष्य खूप सोपं असतं. ज्ञानेश्वरी वाचताना सहज मला समजलेला भाव असा की आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडवावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालूच ठेवावं. पण रुसवा फुगावा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचे आहे त्याने पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यासाठी किंवा मजा त्याला कळली तो जीवन खरा सुखी जगत असतो. श्रीकृष्णाने एकदा खूप मोठी गोष्ट सांगून गेली आहेत. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
वाईट दिवस तात्पुरते असतात, आयुष्यभर नाही. वाईट दिवस येतात जेव्हा काहीच करायची इच्छा होत नाही. पूर्ण दिवस तणावात जातो. सगळेच प्रश्न एकाच वेळी सामोरे येतात. वाटतं का माझ्याबरोबरच असं होतं. मन चिडचिड करतं, राग येतो आणि तो न कळत आपल्या माणसांवर निघतो. पण हे दिवसही जातात, त्यांना थांबवता येत नाही, पण त्यांना स्वतःला सावरता येतं. कधी कोणी आपल्यासोबत असतं, कधी नसतं, पण शेवटी स्वतःलाच आधार द्यावा लागतो. कारण आयुष्य सुंदर आहे, फक्त काही दिवस कठीण असतात. म्हणून लक्षात ठेवा, वाईट दिवस असतात पण आपलं आयुष्य नाही. नेहमी लक्षात असू द्या, कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले वा वाईट मत बनण्यापेक्षा किंवा बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद नक्कीच साधा आणि मगच खात्री करा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं. डबक्यावर ढास येतात आणि झऱ्यावर राजहंस येतात. निवड आपलीच आहे. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे आपल्याला सांगताही येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे असते तो उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण उद्या या जगात काय होईल हे कोणालाच माहिती नसते. पात्रता नसलेली लोक ज्यावेळेस आपल्याला निंदा करतात तेव्हा हताश होऊ नका. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, सुख वेचीन म्हणण्याआधी धन दुसऱ्याच्या गहिवरते आणि दुःख सावरून जाता कवडसा सुखाचाच येतो. या ऊन सावली संगे रमण्यात ही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगाला आनंद असे म्हणते. जेव्हा नवीन दिवस सुरू होतो, कृतज्ञतेने हसण्याचे धाडस करा. जेव्हा अंधार असतो, प्रकाश देणारे पहिले बना. अन्याय पाहिल्यास त्याच विरोध करण्याचे धाडस ठेवा. जे कठीण वाटते ते करण्याची हिंमत ठेवा. जीवन तुम्हाला खाली आणत असेल, पुन्हा उभे राहण्याचे धाडस करा. जेव्हा आशा उरत नाही तेव्हा ती शोधण्याचा प्रयत्न करा. थकल्यासारखे वाटले तर पुढे जाण्याचे धाडस करा. परिस्थिती कठीण असेल त्यापेक्षा जास्त कठीण बना. प्रेम दुखावले तरी पुन्हा प्रेम करण्याचे धाडस ठेवा. कोणी वेदनेत असेल तर त्याला सावरण्याचा प्रयत्न करा. हरवलेल्याला वाट दाखवा, मदतीचा हात द्या.
मित्र पडला तर त्याला उचलण्याचे धाडस ठेवा. कोणालाही भेटला त्यांना हसवण्याचे धाडस करा. तुम्ही आनंदी असाल तर दुसऱ्यांनाही आनंद देण्याचा प्रयत्न करा. दिवस संपला तेव्हा स्वतःबद्दल समाधान बाळगा की तुम्ही सर्वोत्तम प्रयत्न केलात. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, नाती आणि वेळ. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतंच जे की अर्धवट वाचलेलं असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं, विषय असतो तो परिस्थितीचा, जे की काही कारणास्तव आपण वाचून सोडून देतो आणि मग पुस्तक तसंच पडून राहते कुठेतरी अडगळीत, रोज नजरेस पडून, पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचंच राहून जातं. नात्यांचं पण तसंच, सुरुवातीला प्रेम असतं, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागतं आणि मग धूळ साचावी तशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा अडतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होतं. त्यामुळे नात्याला वेळ हा हवाच. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का हेही माहिती नाही. अचानक जातं निघून कोणीतरी कायमचं गेल्यानंतर तू रडलेला त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हे ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून त्याला आहे त्याला जप, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील तुला माहिती नाही. लक्षात ठेव, स्वभावाला औषध नसतं, पण ते रोज घ्यायचंच असतं. अधीरातलं अ सोडून थोडं धीरानं घ्यायचं असतं. संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. मनातलं हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. माझ्यातलं मी सोडून तिच्यातलं ती तिला जपायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्याचंही ऐकायचं असतं. एकाच दिवशी नाही तरी हळूहळू बदलायचं असतं. थोडं थोडं का होईना पण रोज आपण प्रयत्न हे करायचंच असतं. एकाच राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला आपण समजून हे घ्यायचंच असतं. अंतर्करणातील देव पण ऐका. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म आणि चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तर एक त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असतं. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हा संपला की माणूस संपला. नेहमी लक्षात असू द्या. एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही असणे याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही नसणे याला सुखाची फसवणूक म्हणत असतात.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. कधी कधी सगळ्या गोष्टीमध्येच अर्धवट सोडाव्या लागतात, पळवाट म्हणून नाही तर आपल्या माणसाची वाट सुखरूप व्हावी म्हणून. आपल्याच वाटा बदलाव्या लागतात. आपणच स्वतःला भाग समजायचं नसतं. कितीही गैरसमज झाले तर स्पष्टीकरण टाळून पुढे आपण जायचंच असतं. जमेल का हे असं सदाफुलीसारखं वागणं? माळेत ओवलं नाही तरी आणि पूजेत वाहिले नाही तरी, हुंकून घेतले नाही कोणीतरी आणि फुलदाणीत सजवले नाही तरी, थांबत नाही तिचं फुलणं, लपत नाही तिचं डोलणं, संपत नाही तिचं हसणं. ऋतू बदलतील, वेळ बदलेल, पण ही आनंदी ही आनंदीच असेल. जमेल का आपल्यालाही असं सदाफुलीसारखं वागणं? जोपर्यंत देवाणघेवाण चालू असतं तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीही महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण ही काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वाईट वेळ असेल तर निरोप देऊनही लोक येत नाहीत. माऊली बोलतात, नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. एखाद्या भावनेसाठी माणूस वेडा होतो, झपाटलेल्यासारखा त्याच्या मागे लागतो. अशा वेळी होणाऱ्या जखमा एकतर सोसाव्या लागतात किंवा कायमसाठी विसराव्या लागतात. मनाचा निग्रह आणि ताकद यांना बरे करते. काल, आज, उद्याच्या पहाऱ्यातून जावं लागतंच. कालचाच हिशोब आज घेऊन उद्याची तजवीज करावीच लागते ना. जीवनातील या कामाला सामोरे जावेच लागते. जाणाऱ्या क्षणांना थोपवता येत नाही. त्या क्षणी तसे का जगलो याला उत्तर नसतं. कदाचित त्या क्षणाची ती निवड असते, पण कधी माघारी फिरत नाही आणि ना त्याचा जीवनप्रवाह थोपता येत नाही. त्या गतीला अवरोधक करणं किंवा कठीणच असे बोलले जात असतात. सगळेच म्हणतात की अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, परंतु अपेक्षा न करता कोणी नातं जपतं का? अपेक्षा कराव्या, परंतु अपेक्षाभंग सोसण्याची ताकद आपल्यामध्ये असायला हवी. अपेक्षांनाही काही मर्यादा असाव्या लागतात. नात्यापेक्षा जास्त जर अपेक्षाभंगाचंच महत्त्व देत बसलो ते हाती केवळ पश्चातापच येत असतो. मग कधीतरी आपल्या जवळ खूप व्यक्ती आपल्या आयुष्यातून काही कारण न देता हळूहळू निघून जाते. त्रास होतो, पण तेव्हा वेळ सगळं काही शिकवून जाते. खरा त्रास तेव्हा होतो जेव्हा बऱ्याच गोष्टी सगळं काही सुरळीत असून असतात, एका निवांत क्षणी अचानक आपल्याला त्या व्यक्तीची आठवण येते.
माऊली बोलतात, नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागेच सारे आठवून रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचं असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं, एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने चालायचं असतं. कर्तृत्वातून माणूस घडतो हे आपण कायम लक्षात ठेवायचंच असतं. ऐकावे जनाचे परंतु करावे मनाचे. पैसे असून साधा राहिला तर भिकारडा म्हणतात. पैसे बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात. दानधर्म नाही केला तर कंजूस म्हणतात. भरपूर दानधर्म केला तर 2 नंबरचे पैसे असणार असंही बोलतात. बायकोचं ऐकलं तर बैल म्हणतात, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं म्हणतात. तब्येत चांगली असेल तर फुकटचं खाऊन सुटलाय असं म्हणतात. तब्येत कमी असेल तर काहीतरी आजार असणार म्हणून मरायला लागलाय असंही बोलतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही म्हणतात. कार्यक्रमांना नाही गेलं तर माणुसकी नाही म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं असतं. ऐकावे जनाचे परंतु करावे मनाचे. लोक पायही चालू देत नाहीत आणि आपल्याला घोड्यावरही बैसू देत नाहीत. शेवट आपल्या आपणच आपण ठरवायचं असतं. नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखवली जातात, कारण त्या आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची भीती उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख की जे कधी शब्दातून ते व्यक्त होणार देखील नसतं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, अनेकदा राग आला की आपण लगेच अबोला धरतो, पण त्यांच्यामुळे संवादाचे दरवाजे बंद होतात आणि परिस्थिती चिघळत जात असते. पण सुसंवाद हाच सगळ्या समस्यावरचा उत्तम उपाय आहे. म्हणून संवादाचे दरवाजे बंद होऊ नयेत याची काळजी घ्या. स्वार्थ, अहंकार, मोठेपणा सोडला की प्रत्येक गोष्टीत निखळ आनंद घेताही येत असतो आणि देताही येत असतो. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाहीये. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, नातं दोन्ही बाजूने सांभाळायचं असतं. प्रत्येक वेळी समोरची व्यक्ती समजून घेईल या आशेवर बसायचं नसतं. समोरच्या व्यक्तीलाही मन आहे हे पाहायचं असतं. नेहमी आपणच बरोबर आहोत हे धरून बसायचं नसतं. नातं दोन्ही बाजूने सांभाळायचं असतं. कधीतरी समजवण्यापेक्षा थोडं समजून घ्यायचं असतं. नजरेतलं कोडं संवादात उलगडायचंच असतं. न कळत का होईना त्याचं रूपांतर नात्यात हे होतच असतं. माऊली बोलतात, ठेव कोणासाठी? या जगात आपले स्वतःचे असे काहीही नाही आहे. जे काही आहे आपल्याजवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे, जीवन ही मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे मशाण्याची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ना ते कोणी शिकवत नाही.
तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजू नका. आपण कितीही हुशार असला तरी आपण माणसाने माणसासाठी कसे वागावे हे जरी माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही. शब्द कोणाची माहिती नाहीत आवडले तर सहज पटले असतील तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.